बांगलादेशातील हिंदू आणि अल्पसंख्याक नागरिकांवर होणाऱ्या अत्याचाराविरोधात मंगळवारी नागपुरात निदर्शनं करण्यात आली. व्हेरायटी चौकात करण्यात आलेल्या या निदर्शनात हजारो लोक सहभागी झाले होते. केंद्र सरकारनं बांगलादेशातील हिंदूंच्या पाठीशी उभं राहून त्यांचं संरक्षण करण्याची मागणी यावेळी करण्यात आली. बांगलादेशात ऑगस्ट महिन्यात सत्ता परिवर्तन झालं आणि तेव्हापासूनच तिथं राहणाऱ्या हिंदू आणि अल्पसंख्याकांना सातत्यानं लक्ष्य केलं जात आहे. त्यांच्या दुकानांवर हल्ले करणं, घरं जाळणं अशा घटना सातत्यानं समोर येत आहेत. बांगलादेशात राहणाऱ्या हिंदूंवर होणाऱ्या अत्याचाराविरोधात भारतात संताप व्यक्त करण्यात येतोय. याच विरोधात मंगळवारी सकल हिंदू समाजातर्फे नागपुरात निषेध रॅली काढण्यात आली. या निषेध रॅलीत हजारो लोक सहभागी झाले होते. या निषेध रॅलीत संघाचे अखिल भारतीय प्रचार प्रमुख आणि प्रवक्ते डॉक्टर सुनील आंबेकर देखील सहभागी झाले होते. दरम्यान त्यांनी बांगलादेशच्या विद्यमान सरकारवर जोरदार टीका केली. बांगलादेशनं हिंदूंना हलक्यात घेऊ नये, हा अत्याचार खपवून घेतला जाणार नाही. केंद्र सरकारनं बांगलादेशसह जगभरातील हिंदूंच्या पाठीशी उभे राहण्याची आणि चर्चेद्वारे यावर तोडगा काढण्याची मागणी केली. तर चर्चेनं ते शक्य न झाल्यास अन्य पर्यायांचा विचार करण्याचंही आवाहन केलं.
ये सभी जो आक्रोश है, ये सब हिंदू और सभी अल्पसंख्यक, बौद्ध, जैन, सिख और जितने भी अल्पसंख्यक है, सब पर जो अन्याय हो रहा है उसको तत्काल रूप से रोकने के लिए चल रहा है। तो मुझे लगता है कि ये आवश्यक था और देश में सभी लोगों ने इसमें पहल की है, बहुत ही अच्छा है।
बांगलादेशातील हिंदूंवर होत असलेल्या अत्याचाराविरोधात भारत सातत्यानं निषेध नोंदवत आहे. मात्र असं असूनही हे हल्ले थांबताना दिसत नाहीयेत. दरम्यान अत्याचाराविरोधात उभे राहिलेल्यांना बांगलादेश सरकार तुरुंगात देखील टाकत आहे. मात्र असं असतानाही तिथला हिंदू समाज एकजुटीनं विरोध करत आहे. नागपुरात झालेल्या आंदोलनात बांगलादेशला त्यांच्याच भाषेत धडा शिकवावा आणि सर्व प्रकारचे व्यापार बांगलादेशसोबत बंद करावे अशा मागण्याही यावेळी करण्यात आल्या.
बांग्लादेश में हिंदुओं पर हो रहे अत्याचार को लेकर जो है उपराजधानी nagpur में आज जो है बड़ा विरोध प्रदर्शन किया जा रहा है। हम मौजूद हैं वैरायटी चौक पर, जहां बड़ी संख्या में हिंदू समाज जो है एकत्रित हुआ है। सकल हिंदू समाज द्वारा जो है ये विरोध प्रदर्शन किया जा रहा है, जिसमें शहर के कोने-कोने से बड़ी संख्या में हिंदू समाज या कहे अन्य धर्मों के जो लोग यहाँ पहुंचे हैं और बांग्लादेश में अल्पसंख्यकों के ऊपर जिस तरह के हमले हो रहे हैं, अत्याचार हो रहे हैं, उसके विरोध यहाँ पे मौजूद होकर अपना विरोध जता रहे हैं। बांग्लादेश में सत्ता पलट के बाद से जिस तरह से अल्पसंख्यकों के ऊपर अत्याचार हो रहा है, उनके घरों पर हमला किया जा रहा है, उनकी हत्या की जा रही है, इसके विरोध में जो है ये बड़ा विरोध प्रदर्शन किया जा रहा है। तमाम हिंदू समाज का या कहे तमाम अल्पसंख्यक जो है उनका साथ स्पष्ट एक है भारत सरकार से, जो बांग्लादेश में जिस तरह की घटनाएं हो रही है उस पर रोक लगाई जाए और भारत सरकार उस पर कड़ी कार्रवाई करे और जो हिंदू समाज है उसे न्याय दिलाने का काम करे। कैमरामैन मिथुन आदमने के साथ रवि शुक्ला, UCN news, Nagpur.